माजी सैनिक चंदू चव्हाण यांना मारहाण करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करा, बिरसा फायटर्सची प्रशासनाकडे मागणी. धुळे महापालिकेच्या अतिक्रमण विभागातील अधिकाऱ्यांनी माजी सैनिक चंदू चव्हाण यांना लाथांनी मारहाण व धक्काबुक्की केल्याच्या घटनेनंतर संतप्त झालेल्या बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेने संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर तात्काळ गुन्हा दाखल करून त्यांना सेवेतून बडतर्फ करण्याची मागणी केली आहे. या मागणीसाठी संघटनेचे प्रतिनिधी शहादा तहसील कार्यालयात हजर राहून जिल्हाधिकाऱ्यांना उद्देशून निवेदन सादर करण्यात आले. यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, राज्याध्यक्ष गोपाल भंडारी, जगदीश डुडवे, दिनेश पवार, सुरेश पवार, पप्पू अवाया आदी कार्यकर्ते उपस्थित होते. माजी सैनिक चंदू चव्हाण हे धुळे महापालिका हद्दीतील खाणी व अस्वच्छतेच्या विरोधात शांततामय आंदोलन करत होते. त्यावेळी अतिक्रमण विभागाचे अधिकारी प्रसाद जाधव आणि कर्मचारी युवराज खरात यांनी चव्हाण यांना लाथा मारून जबरदस्तीने आंदोलनातून हटवले असा आरोप आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून जनतेमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. बिरसा फायटर्स संघटनेने या घटनेचा तीव्र निषेध केला असून माजी सैनिकांसोबत अशा प्रकारची वागणूक म्हणजे संपूर्ण देशसेवेचा अपमान असल्याचे म्हटले आहे. चव्हाण यांनी पूर्वी भारत पाक सीमेवर कार्य करत असताना सीमोल्लंघन केल्यामुळे त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात आले होते. तरीही त्यांनी देशासाठी झगडले असून आता नागरी समस्यांवर आवाज उठवत असताना त्यांच्यावर प्रशासनाकडून अन्याय होत असल्याचे संघटनेचे म्हणणे आहे. जर संबंधितांवर कारवाई झाली नाही तर संपूर्ण जिल्हाभर आंदोलन उभारले जाईल असा इशाराही बिरसा फायटर्स संघटनेकडून प्रशासनाला देण्यात आला आहे. 24 live Maharashtra news bureau, Nashik, Nandurbar, Dhule.